पुणे राज्याची सांस्कृतिक राजधानी, मात्र गेल्या दोन दशकांपासून पुण्याचा इतिहास पाहिला तर सांस्कृतिक राजधानी आपल्याला गुन्हेगारी राजधानी झाल्याचं चित्र पाहायला मिळतं. टोळीयुद्ध, हत्या, खंडणी असे प्रकार पुण्यात आता नॉर्मल झालेत. गेल्या वर्षी पुण्यात गुन्हेगार शरद मोहोळची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. शरद मोहोळला राजकीय पार्श्वभूमी होती. यानंतर चांगलंच वादंग देखील उठलं होतं. आता पुण्याचा नानापेठमध्ये अशीच एक राजकीय पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीची हत्या करण्यात आली आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. पुण्याच्या नानापेठ भागामध्ये सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर या गुंडाची मोठी दहशत आहे. आंदेकरांचा मुलगा वनराज आंदेकर हे राष्ट्रवादीचे नगरसेवक आहे. रविवारी रात्रीच्या सुमारास वनराज यांची हत्या करण्यात आली आहे. रविवारी रात्री साडेआठ वाजेच्या दरम्यान vanraj andekar हे नानापेठेतल्या डोका तालीम परिसरात थांबलेले होते. गणेशोत्सव तोंडावर असल्यामुळं ते मंडळाची कामं पाहण्यासाठी आले असावेत असं सांगितलं जातंय. तर इतक्यात अचानक परिसरातील लाईट जाते, सगळीकडे अंधार होतो आणि अचानकच वनराज यांच्यावर काही हल्लेखोर गोळीबार करतात. या गोळीबारात वनराज यांच्यावर पाच राऊंड फायर करण्यात येतात, मात्र त्यातली एकही गोळी त्यांना लागत नाही, ते बचावतात. ही बाब हल्लेखोरांच्या लक्षात येते. दोन ते तीन हल्लेखोर गाडीवरून पुन्हा येतात आणि वनराज यांच्यावर धारदार कोयत्यानं वार करून पसार होतात. यानंतर परिसरात गदारोळ निर्माण होतो. नागरिक आरडाओरडा करायला लागतात. वनराज यांचे नातेवाईक, काही मित्र त्यांना गंभीर अवस्थेत पुण्याच्या के एम रुग्णालयात भरती करतात, मात्र तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मावळते. डॉक्टर त्यांना तपासून मृत घोषित करतात. पोलिसांनुसार vanraj andekar यांची हत्या ही त्यांचे सख्खे दाजी लक्ष्मण कोमकर यानं केली आहे. काही वर्षांपूर्वीच वनराज यांच्या बहिणीचा लक्ष्मण कोमकरांशी विवाह झाला होता. यानंतर आंदेकर कुटुंबानं लक्ष्मण कोमकरला एक दुकान चालवण्यासाठी दिलं होतं. काही दिवस हे दुकान सुरळीत चाललं, मात्र काही दिवसांपूर्वीच पुणे महानगरपालिकेनं या दुकानाला अतिक्रमणात घोषित करून कारवाई केली. मेहुणा नगरसेवक असताना दुकानावर झालेली कारवाई हे लक्ष्मण कोमकरच्या मनाला लागली. यातून दोन्ही कुटुंबामध्ये वाद देखील झाल्याचं समोर आलं आणि याच वादातून लक्ष्मण कोमकरनं वनराज आंदेकरांची हत्या केली. आंदेकर कुटुंबाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीच होती. पुण्यात त्यांची मोठी दहशत आहे. वनराज आंदेकरांचे वडील bandu andekar हे आंदेकर टोळीचे म्होरके आहेत. त्यांच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, मारामारी यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. गेल्या काही वर्षापासून प्रमोद माळवदकर या गुंडाच्या खुनाप्रकरणी बंडू आंदेकरवर कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर त्याला जन्मठेप देखील झाली. नुकत्याच काही दिवसांपूर्वी बंडू आंदेकर हा जन्मठेपेची शिक्षा भोगून तुरुंगातून बाहेर आला होता. बाहेर आल्यानंतरही त्यानं गुन्हेगारी सोडली नाही.
टोळी युद्धातून अलीकडेच आंदेकरनं अतुल कुंडलेच्या खुनाचा प्रयत्न केला होता. या प्रकरणात बंडू आंदेकरसह इतर सहा जणांवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली होती. तर आंदेकर कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर दोन हजार सात पासून नानापेठ भागाचं नगरसेवक पद हे आंदेकर कुटुंबाकडे. बंडू आंदेकरांच्या पत्नी आणि वनराज यांच्या आई राजश्री आंदेकर ह्या सलग दोन टर्म म्हणजेच दोन हजार सात आणि दोन हजार बारा मध्ये नगरसेविका झाल्या होत्या. दोन हजार सतरा पासून वनराज यांच्याकडे हे नगरसेवक पद होतं. शिवाय वनराज यांचे चुलते उदयकांत आंदेकर हे देखील नगरसेवक म्हणून निवडून आले होते. गुन्हेगारी, त्यातून निर्माण झालेली दहशत आणि त्यानंतर राजकारणात मिळवलेलं स्थान ही आजकाल पुण्यात नवीन पद्धत तयार झाली आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.